आज राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट शहर तालुक्याच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार माननीय विनायक साहेबांना आज गेल्या आठवड्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये जो मुसळधार पाऊस झाला त्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं फार मोठ्या प्रमाणात अतुनात नुकसान झालेलं आहे जवळपास माझ्या मते ऐंशी टक्के पिकाचं नुकसान या खरीप खरीप पिकाचं झालेलं आहे तरी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही उद्यापासून प्रत्येक तालुक्यातील सर्व विभागातील सर्व मंडळ अधिकारी तसेच तलाटी यांना आपण आदेश देऊन शेतकऱ्यांच्या पिकात झालेल्या नुकसानीचं पंचनामा करून तरी त्याचा अहवाल शासनाला पाठ पाठवून आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना मागणी केली केली आहे की एकरी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना अनुदान शासनाकडनं मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे जर येणाऱ्या आठवड्याभरात जर या तहसीलदार साहेबाकडून जर कुठल्याही प्रकारची जर पंचरमे स्थळपणे जर झाली नाही तर पुढच्या सोमवारी आम्ही याच तहसील ऑफिस समोर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत राष्ट्रीय समाज पक्षाचा राष्ट्रीय समाज पक्षाचा माधव जनका सम तुम तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है माधव जनका सम तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है राष्ट्रीय समाज पक्षा